पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत रोटरी क्लबने ठाणे महानगरपालिका यांच्या सहकार्याने राष्ट्रीय मोहिमेअंतर्गत टीबी मुक्त भारत हा उपक्रम सुरू केला आहे. क्षयरोग रुग्णांसाठी वैद्यकीय उपचारांसह पोषणाचे महत्त्व ओळखून ठाणे महानगरपालिकेने सामाजिक संस्थेच्या मदतीने कुटुंबांना मासिक पोषण आहार किट देण्यासाठी निक्षय मित्र कार्यक्रम राबवला आहे. पालिका मुख्यालयातील नरेंद्र बल्लाळ हॉल येथे निमित्ताने एक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता, जिथे 150 कुटुंबांना निक्षय मित्र किट मिळाले आहेत. या कार्यक्रमाला रोटरी इंटरनॅशनलचे माजी संचालक अशोक महाजन, रोटरी डिस्ट्रिक्ट 3142चे माजी गव्हर्नर दिनेश मेहता, ठाणे महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे उपस्थित होते. Rotary club of Thane green सिटीने rotary club of Thane lake city, rotary club of Thane premium, rotary club of Thane creek side आणि rotary club of Thane north यांच्या सहकार्याने हा उपक्रम आयोजित केला होता. ठाणे महापालिका आरोग्य विभागाच्या प्रमुख डॉक्टर योगिता धायगुडे आणि rotary club of Thane green सिटीचे अध्यक्ष कॅप्टन सुरेश कल्याणकर हे देखील सचिन भोळे यांच्यासह इथे उपस्थित होते. उपस्थितांना संबोधित करताना अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांनी ठाणे महानगरपालिकेच्या विविध सामाजिक उपक्रमांना सतत पाठिंबा दिल्याबद्दल रोटरी क्लबचे कौतुक केले. माजी गव्हर्नर दिनेश मेहता यांनी क्लबच्या चालू असलेल्या सामुदायिक सेवा प्रयत्नांवरती प्रकाश टाकला आणि अशा भागीदारी सुरू ठेवण्याची वचनबद्धता व्यक्त केली. रोटरी इंटरनॅशनलचे माजी संचालक अशोक महाजन यांनी यावर भर दिला की रोटरी उदार देणगीदारांच्या मदतीने असंख्य सामाजिक प्रकल्प राबवते आणि भविष्यातील उपक्रमांमध्ये सतत सहकार्य करण्याचं आश्वासन दिलं. ठाणे महानगरपालिकेतर्फे सर्व रोटरी क्लब आणि सदस्यांना क्षयरोगमुक्त ठाणे उपक्रमात योगदान दिल्याबद्दल कौतुकाचं प्रमाणपत्र देऊन कार्यक्रमाचा समारोप केला.
Rotarian Ashok Mahajan, Rotarian for almost for 53 years, member of Rotary Club Mulund. I am a past director of Rotary International and the past trustee of the Rotary Foundation. Today's evening is the Rotary Clubs in District 3142. They have taken a pledge to make Thane in general and District 3142 totally TB free. Keeping that into consideration, they are going to distribute the food grains, a monthly requirement for every family where they have a TB patient. That's the object of this thing. Their main object is to see that the Thane or the District 3142 becomes TB free.
Thank you.
नमस्कार, मी captain Suresh Kalyankar from Rotary Club of Thane Green City, सध्याचा प्रेसिडेंट. आणि आज आपण इथे ठाण्याच्या नरेंद्र बल्लाळ हॉलमध्ये जमलो आहोत निक्षय मित्र प्रोग्रामसाठी. आणि निक्षय मित्र प्रोग्राममध्ये आज आपण 150 TB affected फॅमिलीजना अन्नदान देणार आहोत आणि या कार्यक्रमात माझे सहभागी आहेत Rotary Club of Thane Premium, Rotary Club of Thane Creekside, Rotary Club of Thane North आणि Rotary Club of Thane Lake City. असे आम्ही चार पाच क्लब मिळून आजचा हा कार्यक्रम सादर करत आहोत. त्यात आमचा हेतू आहे की हे पोषक अन्न TB क्षयरोग पेशंट्सला त्यांच्या घरोघरी पोहोचावं, हीच आमची आशा.